शेतकरी बंधू नमस्कार. पहिल्यांदा आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीस जाऊ. त्याचबरोबर आजचं जे लोडिंग पाहणार आहोत आपण, हे कुर्डूसाठी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील श्री शंकर वरुटे साहेब, जे कुर्डूमध्ये फार्म हाऊस आहे सरांचा. सरांनी पहिला आपल्याकडून तैवान पेरू, त्याचबरोबर लिंबू लावलेला आहे. आज पेरूचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. कागदी लिंबू लावलेला आहे सरांनी. त्याचबरोबर बॉर्डरला सगळा नारळ लावलेला आहे. आणि सरांचा जो फार्म हाऊस मोठा आहे, तिथं बंगल्याचं काम झाल्यानंतर आता गार्डनसाठी जे मटेरियल आहे ते लोडिंग चाललेलं आहे. आता हे बघतोय आपण पेंडेनन्स. त्याचबरोबर आपल्याकडे कोरियन कार्पेट, जे सरांनी आपल्याकडे 4600 स्क्वेअर फीट घेतलेलं आहे. त्याचबरोबर 21 21च्या मधील पाम ट्री घेतलेले आहेत. अशी सर्व रोपं आज लोडिंग होणार आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे अशा प्रकारचं जे लोडिंग चाललेलं आहे. आता सिलेक्शन करून भरली जातात रोपं, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतोय, सिलेक्टेड रोपं दिली जातात. जे लहान रोपं वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारचे नियोजन सिलेक्शन करून दिल्यामुळं चांगली रोपं येतात. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओलाही लाईक करा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. याचनंतर आपण याच व्हिडिओमध्ये मोठ्या झाडांचं लोडिंग बघणार आहे. कोरियन कार्पेट्स 4600 स्क्वेअर फीट लॉन आज लोडिंग होणार आहे. अशा प्रकारचं सर्व नियोजन असतं आणि सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आता हे पेंडनस आपण रिबॅगिंग मोठ्या बॅगला टाकणार असतो आहे. ऑर्डर आल्यामुळं ही रोपं लगेच सरांना मोठ्या साईजमध्ये मिळत असतात. पेंडण्याची उंची अगदी लहान असते, बघू शकतो आपण, पण सिलेक्शन केल्यामुळं मोठी मोठी रोपं देता येतात. शेतकरी बंधू, आता जे आपण लोडिंग 1-1चं जे बघत आहोत, श्री शंकर वरुटे साहेब, कुर्डू, तालुका करवीरचं. आता सरांनी Tecoma new yellow Thai dwarf variety असते, अशा प्रकारचे त्याला फुलं असतात. त्याचबरोबर आता जे आपण लोडिंग करणार आहोत केलिकोनिया येलो डॉर्फ, तसेच ग्रीन स्पायडर लिली, टर्मिलिया मेंटेले, ही सर्व झाडं या गाडीमध्ये लोडिंग होणार आहेत. आणि 4600 स्क्वेअर फीटसाठी आपली लॉन जे 12 टन होणार आहे ते पण त्यांना देणार आहोत. तर अशा प्रकारचे आपल्याला गार्डन मटेरियलसाठी लागणारे सर्व प्लॅन्ट हे आपल्याला मिळत असतात. बघू शकतोय आपण त्याचा व्ह्यू.
स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली लोडिंग होत असतं. त्यासाठी आपल्याला चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर अशी व्हिडिओ घर बसल्या पाहता येतील आणि त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अशा प्रकारचं हे जे रोप आहे, हे स्वतः आपण रिबॅगिंग करत असतो. त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता हा क्रिस्त्याना जो आपण मोठ्या बॅगला शिफ्ट केलेला आहे. व्हिडिओ माझे मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. अशा प्रकारचा हा हेलिकोनिया लोडिंगचा जे रिबॅगिंग झालेला आहे. त्याचबरोबर आता हे अशा प्रकारचं आमचं रिबॅगिंग असतं. लहान रोपापासून मोठ्या बॅगमध्ये शिफ्ट केली जातात 8 बाय 10ला, जसं आता आपण बघू शकतो आहे. अशीच आपल्या आता दसऱ्यानंतर सर्व फळझाडे असतील, फुलझाडे असतील, हे रिबॅगिंग होत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची आहे. आणि रिबॅगिंग म्हणजे नुसतं रिबॅगिंग नसतं, तर असा मातीचा गारा केला जातो. त्यामध्ये सेंद्रिय खत, थिमेट, मासे खत, निंबोळी पेंड हे सर्व टाकलं जातं. का तर रोपांना ग्रोथ यावी आणि रोप निरोगी राहावीत. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रात नावाजलेली नर्सरी आहे. 250 कामगार आहेत. 40 कोटीचा टर्नओव्हर वार्षिक उलाढाल असणारी ही अशा प्रकारची नर्सरी आहे. आपल्याकडे अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. रबर प्लांट असतील, असे सर्व म्हणजे मागाल ते रोप आपल्याकडे मिळत असतं आणि बुकिंगनंतरही शेतकरी बंधूंना घरपोच मिळत असतं. त्याचबरोबर रोप ज्यावेळी लोडिंग होतं, तिथून पुढं आपल्याला खतपाणी शेड्यूल दिलं जातं. त्यावरती बाग डेव्हलप होत असते. खात्रीशीर रोपावरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं बघू शकतो आपण. आपल्याकडे सर्व फळझाडाबरोबरच कामिनी असेल, मधुकामिनी, स्पिंजेरी असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. नावाजलेली नर्सरी आणि ऑनलाईन बुकिंग केलं तरी आपण घरपोच रोपं पाठवतो आहे, बघू शकतो आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन अपडेट मिळत असतात.
नर्सरी इतकी जबरदस्त आहे. हे आमचे दिगंबर कुंभार मॅनेजर, जे आता नर्सरीमध्ये 22 वर्ष झालं आहेत. बघू शकतो त्यांना पण, जबरदस्त व्यक्तिमत्व.